गुड फ्रायडे एक धार्मिक, ऐतिहासिक आणि भावनिक दिवस. त्याग, प्रेम आणि क्षमाशीलतेचा दिवस. ह्याच दिवशी येशू ख्रिस्तांचा मृत्यू खूपच दुःखद आणि त्रासदायक झाला. तरी त्यांचा मरण दिवस गुड फ्रायडे म्हणून का साजरा केला जातो? मानवजातीच्या इतिहासात काही अशा घटना घडलेल्या आहेत ज्या काळाच्या ओघात विसरता येत नाहीत. त्या घटना नुसत्याच धार्मिक महत्त्वाच्या नसून त्या नैतिकतेचा आणि मानवी मूल्यांचा सुद्धा आदर्श घालून देतात. अशीच एक महत्त्वपूर्ण घटना म्हणजे गुड फ्रायडे, येशू ख्रिस्ताने मानवजातीसाठी दिलेले बलिदान आठवणीत ठेवणारा दिवस. गुड फ्रायडे म्हणजे काय? गुड फ्रायडे हा ख्रिश्चन धर्मियांचा एक पवित्र आणि अत्यंत शोकपूर्ण दिवस आहे. या दिवशी प्रभू येशू ख्रिस्ताला क्रुसावर हातापायांना खिळे ठोकून बांधले गेले आणि त्यांनी आपला मृत्यू स्वीकारला. त्यांच्या मृत्यूमुळे जगातील पापांची क्षमा झाली आणि मानवजातीसाठी उद्धाराचा मार्ग खुला झाला, असे ख्रिश्चन धर्मीय मानतात. हा दिवस ईस्टर रविवाराच्या दोन दिवस आधी येतो आणि त्याला होली फ्रायडे, ब्लॅक फ्रायडे किंवा ग्रेट फ्रायडे असेही म्हणतात. येशू ख्रिस्ताचे जीवन आणि कार्य. येशू ख्रिस्त हे ख्रिश्चन धर्माचे प्रणेते मानले जातात. त्यांचा जन्म इस्रायलमधील बेथलेहेम या गावात झाला. त्यांनी प्रेम, क्षमा, दया आणि सत्यतेचा संदेश दिला. त्यांनी गोरगरिबांना मदत केली, आजारी लोकांना बरे केले आणि जनतेला ईश्वराच्या राज्याची घोषणा केली. त्यांचे शिकवण व त्यांच्या कार्यामुळे अनेक लोक त्यांचे अनुयायी बनले, परंतु त्याचबरोबर काही लोक त्यांच्यावर नाराजही झाले. येशूच्या मृत्यूमागील कारण. त्यावेळी इस्रायलवर रोमन साम्राज्याचे राज्य होते. येशू ख्रिस्तांनी दिलेले संदेश आणि त्यांची वाढती लोकप्रियता रोमन सत्ताधाऱ्यांना आणि काही यहुदी धर्मगुरूंना धोकादायक वाटू लागली. त्यामुळे त्यांनी येशूवर खोटे आरोप लावले आणि त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. येशूला क्रुसावर खिळले गेले आणि त्यांनी अत्यंत वेदनादायक मृत्यू पत्करला. येशू ख्रिस्तांची क्षमाशीलता. येशू ख्रिस्तांच्या क्रुसावर लटकवण्याच्या वेळची एक प्रसंग आजही संपूर्ण मानवजातीला प्रेम आणि क्षमाशीलतेचा संदेश देतो. जेव्हा येशू ख्रिस्त क्रुसावर लटकवले गेले होते, तेव्हा त्यांच्यावर अपार शारीरिक आणि मानसिक यातना झाल्या होत्या. त्यांनी खूप वेदना सहन केल्या. तरीही त्या क्षणी त्यांनी ईश्वराकडे प्रार्थना केली. Father, forgive them, for they do not know what they are doing. याचा अर्थ असा आहे की, हे पिता, त्यांना क्षमा करा, कारण त्यांना माहीत नाही की ते काय करत आहेत. हा क्षण केवळ धर्मापुरता मर्यादित नाही, तो संपूर्ण मानवतेसाठी एक संदेश आहे. येशूंनी जे लोक त्यांना छळत होते, ज्यांनी त्यांना क्रुसावर लटकवलं, त्यांनाही त्यांनी क्षमा केली. ही गोष्ट आपल्याला शिकवते की क्षमा हे केवळ एक नैतिक मूल्य नाही, तर ती महानतेची निशाणी आहे.
ज्या व्यक्तीकडे आपल्या शत्रूलाही क्षमा करण्याची ताकद आहे, तीच खरी दिव्यता आहे. गुड फ्रायडेला गुड फ्रायडे म्हणजेच चांगला शुक्रवार का म्हणतात? येशूचा मृत्यू अत्यंत दुःखद आणि शोकांतिका होता. तरीसुद्धा या दिवसाला गुड फ्रायडे म्हणजेच चांगला शुक्रवार का म्हणतात, असा प्रश्न अनेकांना पडतो. याचे कारण असे मानले जाते की येशूने मानवजातीच्या पापांची क्षमा व्हावी यासाठी आपले जीवन बलिदान दिले. त्यामुळे तो मृत्यू मानवाच्या उद्धाराचा मार्ग ठरला. म्हणूनच तो दिवस गुड म्हणजेच कल्याणकारी, चांगला असा ठरला. या दिवसाचे धार्मिक महत्त्व. गुड फ्रायडे हे ख्रिश्चन धर्मातील सर्वात पवित्र दिवसांपैकी एक आहे. या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना आयोजित केल्या जातात, येशूच्या मृत्यूच्या प्रसंगाचे वाचन केले जाते आणि लोक उपवास करतात. काही ठिकाणी येशूने ज्या मार्गावरून क्रूस घेतला त्या मार्गावरून अनुयायी नाट्यमय प्रकारे मिरवणूक काढतात. हा दिवस संयम, प्रार्थना आणि आत्मपरीक्षणाचा दिवस मानला जातो. सामाजिक आणि नैतिक संदेश. गुड फ्रायडे केवळ एक धार्मिक दिवस नाही, तर तो मानवतेचा, प्रेमाचा आणि क्षमाशीलतेचा संदेश देणारा दिवस आहे. येशू ख्रिस्तांनी आपल्या शत्रूंनाही क्षमा केली होती. त्यांनी कोणतीही हिंसा न करता सत्यासाठी आपले प्राण दिले. त्यांच्या आयुष्यातून आपल्याला सत्य, समर्पण, त्याग आणि दयाळूपणा यांचा बोध मिळतो. आजच्या युगात गुड फ्रायडेचे महत्त्व. आज आपण एकमेकांवर राग, द्वेष, मतभेद आणि हिंसेच्या भावनांनी भरलेलो समाज पाहतो. अशा परिस्थितीत गुड फ्रायडेचा संदेश अधिकच महत्त्वाचा ठरतो. येशूने दिलेला प्रेमाचा आणि क्षमाशीलतेचा मार्ग आपण अनुसरला तर जगात खरं शांतता आणि सौहार्द निर्माण होऊ शकते. भारतातील गुड फ्रायडे. भारत हा विविध धर्मांचा संगम असलेला देश आहे. येथे ख्रिश्चन समुदाय मोठ्या श्रद्धेने हा दिवस साजरा करतो. गुड फ्रायडे हा भारतात सार्वजनिक सुट्टीचा दिवस आहे आणि केरळ, गोवा, महाराष्ट्र, तामिळनाडू यांसारख्या राज्यांमध्ये या दिवशी विशेष प्रार्थना, मिरवणुका आणि कार्यक्रम आयोजित होतात. निष्कर्ष. गुड फ्रायडे म्हणजे येशू ख्रिस्तांच्या त्यागाची आठवण. त्यांच्या मृत्यूमधूनच मानवजातीच्या उद्धाराची सुरुवात झाली असे ख्रिश्चन धर्म मानतो. पण धर्मापलीकडे पाहता या दिवसातून आपल्याला मिळणारा खरा संदेश म्हणजे प्रेम करा, क्षमा करा आणि सत्यासाठी उभे राहा. त्यामुळे गुड फ्रायडेचा अर्थ फक्त एका समुदायापुरता मर्यादित न ठेवता तो संपूर्ण मानवजातीच्या आध्यात्मिक उन्नतीचा दिवस म्हणून समजणे हेच आपल्याला योग्य ठरेल. प्रभू येशूंच्या त्यागातून आपण शिकलं पाहिजे की प्रेम, क्षमा आणि सत्य या मूल्यांनीच खऱ्या अर्थाने जीवन सुंदर होतं. आपणही येशू ख्रिस्तांच्या त्यागातून प्रेरणा घेऊन सत्य, प्रेम आणि क्षमाशीलतेचा मार्ग स्वीकारूया. धन्यवाद. आमेन.